या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
काताड्या, संगीची पट्टी किती आहे?
हा बघ बरं,
अरे ह्या वलादीने कधी भरली? अरे भरतच नाही.
कधीच भरली नाही. हा हा
संगीता दीडशे हाणे. अरे शहाणच नाही, खरंय का नाही?
नाही, शहाणच नाही. हा, बरोबर आहे.
यो पाच हजार.
यो
ए घे घे घे, कटावणी घेऊन पत्र उचकटाय घे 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 लगेच पाच हजार.
ए, कोण आहे रे? ए, ए, काय करतोय रे?
ए
अय सांगे आग
ए संगे लाका तू वादडा आली गड्या संगे.
झालंय काय पण कशाला उचकटतोय पत्र माझं?
अगे हे पट्टी किती, पट्टी किती? पाच हजार थकली, कोण भरायचं?
कधी भरली होती का?
तुम्ही विचारणार मला कोण? काका का मामा?
अगे काका मामा ती तुझ्या घरची असते नी. हे सकाळपासून आम्हाला आमची नेमणूक केली.
हा, आमच्या दोघांची सरपंचांनी
हा काय सांगितलं एका थाड्या सांगतोच.
हा
आम्हाला सांगितले, ज्याची घरपट्टी भरलेली नाही त्यांचं पत्र उचकटून आणा.
हा पत्र उचकटून आणा.
हा, ज्यांनी भरलं नाही त्याचं.
कोण असं म्हणलं? पण सरपंच असं म्हणलेत का जे त्याचं पत्र उचकटून आणा म्हणून?
तुझे बाप घरपट्टी भरलेली नाही.
अरे पण माझं मी आहे आणि सरपंच बघून घेईल.
ए इकडे इकडे ये बाळा, इकडे इकडे ये.
नाही ना, आम्हाला सांगितले. काय
कटावणी घेऊन उच कटाय चालू कर, तिच्या तोंडाला कशाला लागलाय?
ए, ए, तू हा ह्या ह्या कटवणी नाही का नाही हे तर खूप असण्याऐवजी आहे का नाही असा डोबळीतच तुला बघ.
हा ए ए डोबळीन
ए, नाटकी करायची नाही मी आता सांगते.
लाका वाजनात टाकली तर छटाकभर भरणार नाही, डोबळायची भाषा करतय लाका.
मग
एक ग्राम
हा
कशाला?
भरत.
ए नीट नीट पद्धतशीर सांगते बर का.
हा काय पद्धतशीर सांगतोय तुला, देणं होणार आहे का?
हा अरे पण मी सरपंच बघून घेईल.
आगे सरपंच बघून घेते.
अरे सरपंचाने आम्हाला सांगितले
डोबळाई सांगितलंय का माझं पत्र उसकाटा म्हणून सांगितलंय का?
पत्र उचकटा सांगितलं पत्र.
तू लय माझ्या डोक्यात जाऊ नको हं, तू बी.
हो संगे,
ऐ
ए संगे लय लाका ताकद असल्यागत करत जाऊ नका, एक झनाटा लावीन का नाही उलती
हा,
अरे काय तुझ्या तर आता आहे का नाही असं हा, मारेल का नाही
पालतीच करीन. बघ हात उघडू नको, परत हात उगारला ना सगळे मी एकदाच माफ करतो.
परत? म्हणजे मला काय कुणाच्या बापाची भीती वय?
हात टाकीन झनाटा ठेवून हाल पडलं का नाही?
आता आता कसं होतंय?
हा मग काय झालं?
हल पडलं म्हणजे? अरे काय माझ्यावर कशाला ताकद दाखवतोय तू?
संगे घरात नेन, युक्ती मारीन आणि परत आणीन बाहेर.
हा हा
हा ते आपल्याकडे लहान नसतो ज्या सांग
परत आणीन म्हणजे?
हा हा, लय भारी.
र आपलं व्यक्तिमत्व. ड्रामबीस माणूस आहे मी, ड्रामबीस.
हा, लय
हा अरे
ड्रामबीस नसता डॅम्बिस असतोय.
डॅम डॅम.
कसला का असा ना डांबरीस माणूस आहे.
अरे ड्रामबीस नाही, तू मला जॉम्बिस दिसतोय. <laughs> बर
असं नका बेकार दिसतय, हसते करतय.
ए अरे चालेल घरात घेऊन.
ए मी काय म्हणते, ए पट पट्टी बी भरत नसती, खोडरबर बी नाही, पेन्सिल बी नाही.
हा ते पट्टी तरी भर नाही तर लका नेऊ दे पत्र आम्हाला. हा लका हे उबला काय काय रे? ए जबे गिरती ऊत काढाय संगे.
ए, ए, मी मी आता सांगते बर का, जी माझ्यावर तू असं हे केलंय का नाही मला होल पडून टाकतोय वय तू.
हा
हा
आगे हॉल पडून नाही, पायाखालीच घेतला असतंय, पण एक बाया माणसाचा आदर करायचा असतो म्हणून.
ए अरे गपकी गपकी जरा, लय लय तू नाटकी करू नको बरं का, घुसशील का नाही?
ए ए ए ते ठेव ती, आण पैसे आण.
ऐक,
ठेव तिथे ठेव. तू तिचा पै पैसे घेऊन ये पटकेने पट्टीवर.
मी काय म्हणते ऐक, मी काय म्हणते ऐकून घे.
हा हा काय
हा, जी मला असं मारलंय का नाही तू, तू बाया माणसांवर दादागिरी दाखवण्यापेक्षा का नाही
हा अगे मग कशाला लय लाका ताकद असलं की हात दोनदा उगारती कचारता गेला जनाटा बसला नाही होय मला. हा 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 हा
<laughs> चला बसलाय बघ. ए आणि बघ मी काय सांगते, ते यल्लप्पाच्या यल्लप्पा बरोबर कुस्ती लावून दाखव मग, कळलं का?
आता हे मध्येच काय रे ह्याचं काय
नाही नाही
याला पण काय म्हणे?
हा
माझ्या अंगावर येतोय का नाही तू धावून धावून?
थांब जब्या, तिथं पाकिट हुकलंय का घरात बघून ये जा.
ए घरात जायचं नाही माझ्या, मी आता सांगते.
हा अगे संगे तू पहिली मनोरुग्ण होती, ते पाकिट जर हुकलं असलं ना तर हे पट्टी गोळा झाली त्यातनं आणतो.
हा नाही ए गोळ्या संपल्या असते हा काय.
अरे गडीत बोलतय गडीत हसतय लका काय लावलंय हा काय शांत बस.
ए शांत बस, मी तुला आता काय सांगते, माझा ऐक की तू माझ्या हात हात उगारतोय का नाही?
आता मध्येच कुठं आला याला पा. हा अगं हात तोच उगारला आधी.
हा
अरे पण मला फिरवून कोणी अशी होल पडावली?
मग लय ताकद अंगात जीव असल्यावर महाराष्ट्र केसरी असल्या घेतला का लगेच आखाड्यात उतारतय.
मग मी तेच म्हण, अरे महाराष्ट्र केसरी आपला यल्लप्पा अख्ख्या गावाला ना अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे.
हा हा मग त्याच काय
मग माझ्या बरोबर जी कुस्ती कुस्तीवाणी हे करतोय का नाही आखाड्यात ये की ते यल्लप्पा यल्लप्पा बरोबर कुस्ती खेळून दाखव.
त्याच्या आईला म्हणजे याला पण नावाचं झुरळ चुरगाळायचंय म्हण की.
यल्लप्पा जुराळ.
मग
मग काय झाले? हा
अरे दहा हत्तीचं बळ आहे त्याच्यात, दहा हत्तीचं.
अगे माझ्या बी अंगात बारा माकडाचा खेळ आहे, तुला कुठं माहिती?
हा हा बरोबर आहे.
अरे त्या हसतय
म्हणजे म्हणजे
हसतंय हसतंय गोळी
हसतय थांब मी गोळी.
म्हणजे तू सिद्ध म्हणजे तू सिद्ध करून दाखव
गोळी संपली या.
हा
दाखवलं की तुझ्या अंगात बारा माकडाचा खेळ आहे.
नाही काही बांधाय उठलंय ना जब्या, शंभर टक्के
हा
गोळी संपली,
गोळीचं पाकिटच संपलंय संगे.
ए भांडण
संपलं संपलं.
अरे दे दहा पाच रुपये संगे, पण याडेवाणी करू नका.
हा
या डवानी नाही, मी आता शुद्धीत बोलती आणि खरं बोलती.
हा अगं पण आम्ही पट्टी मागाय आलोय, घरपट्टी मार्चेंट चालू आहे आणि याला पॅन कुस्त्यान कशासाठी लाका?
मी काय अरे ऐक, तो तो सरपंच तुला पैसे किती देतोय महिन्याला?
ए मी फुकाट करतोय.
हा
हा मी तसंच आहे, त्याला मिठाव काम करतोय, त्याला मिठा नाही जाणार आहे.
हा ते बरोबर आहे.
हा बोल भिकारी.
अरे म्हणजे भिकारी.
हा बिचारी बिचारी.
अगे तू तर भिकाऱ्याच्या वरची. ही जर चार पत्र काढलं ना आणि
हा
हा
मागले चार ते तुझी ती चार ठेकीन दोन भांडी दिसते आणि मोकळं सगळी नुसती हवा आली की आहे अशीच जाणार.
हा
आणि मग
होय,
चालेल.
काय तुझी अवस्था?
बर बर बर.
हा हा बर हा
मी काय म्हणते ऐकतोय का तू? जर तू यल्लप्पा बरोबर कुस्ती लावली आणि जर ह्यो हऱ्या यल्लप्पा बरोबर जिंकला
हा
हम्म.
तर ह्या हऱ्याला का मी दहा हजार रुपये ह्या तोंडा फेकून मारते.
<laughs> अगे दहा ती painj मी जिकेनच लावल्या, तू कधी कुणाचे दिल्यात ग पैसे तावा माझे देणार
हा दिले.
अरे हे
आहे?
हा बरोबर आहे.
गंटन दिसतोय का? ह्यो डाग दिसतोय?
आयो दिसतोय.
हम्म.
अगं फुटका मनी नसतो अंगावर, ती सगळं बँटॅक्स आहे.
आहे अरे पॉलिश करून आणलाय.
अरे पॉलिस वय
हा
हा निवडाय चार तोळे.
चार तोळ्याचा चार नवऱ्याने केलाय माझ्या.
ते किती तोळा
एक तोळा बघितलाय कधी?
नवरा लाका कोट हिंडत कसं हिंडत आम्हाला माहिती नको
हा
तुम्हाला तुम्हाला माहित नाही तो बारामतीला कामाला लागलाय चार महिने झालं.
ज्याके हानू संगे. हा अगं अगं चार नाही तिकडे कायमचा ठेव, परमडन कर. ही पट्टी थाकलेली कोण त्याच?
माझा मी देईल.
हा हा
ऐक बरं ऐक, मी का नाही ही घरपट्टी बी देऊन टाकेल आणि वरनं तुला दहा हजार रुपये बी देईल, फक्त यल्लप्पा बरोबर पैसे जिंकून दाखव.
हा हा अगे याला पाय काय त्याच्या याला कधी तास लाव घे बोलवून.
हा हा
मला एक आठ दिवस दे. का माहिती का तुला सांगतो, आता याला पा बरं भांडणं करायची म्हणजे मला थोडं व्यायाम करावा लागेल,
व्यायाम करा पाहिजे.
कशाला व्यायाम करायचा आहे?
डाएट पाळावं लागेल. हा
तू म्हणतोय ना झुरळ आहे याला.
अगे जोराळ आहेच की, पण ती जुनी मन माहित नाही, सामने वाले को कमजोर नाही समजने का.
हा मग
थोडं
हा
होय
तयारीने राहायचं. अगे ह्यो पट्ट्या तयारीनेच उतारतो आणि माझ्या पुढे यायचं नाही असलं.
हा
अरे बॉम्ब बिल बॉम्ब तू
अगं त्योच बोंबील कसा नाकाचा फणा काढतोय डसतोय त्या तुझ्या याला प्याला बघ. हे चल का ताड्या.
बर बर. अरे
हा
तेवढ पत्र काढायला सुरुवात कर.
बोंबलावानी तुझी अवस्था झालेली, असा मोडून ठेवल याला पा.
अगे काय असं काय असेल ना आकड्यात बोलायचं, इथे वाच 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 करायचं नसतं, निघायचं आता तर.
हा चालतंय चालतंय. हा तुम्ही बी दुरीत निघायचं.
आणि परत दोरीत निघायचं. आता चाललोय painj लागली म्हणून, नाहीतर हे पत्र ही ती वाहन दिसतंय ना, बघितलं ना टमटम सगळेच घेऊन जाणार परत त्यावेळेस.
हा हा. अरे जर जर ही जर पैस जर तू जिंकला ना मीच पत्र गोळा करीन.
हा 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 हो मागल्या वेळेस कसं painj मी जिंकलेलो, सगळा पसारा असा बाहेर पा टाकलेला.
ती हा, हा, तो तो आहे का नाही युक्तीनं नाही, तो आहे का नाही असं लाताळ करून जिंकलाय तू.
हा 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 अगे लाताळे काय बी जिंकण्याशी म्हटले ते तुला कुठं जुळतं ते हरेनीच करू जाणार.
नाही नाही नाही,
ए चल काताड्या तो.
ए पत्र काढायला सुरुवात कर.
हा ते बघतो तुला आता.
ए घे तू, जा जा जा.
लवकर.
आलाय पद लावायला माझ्या बरोबर. याला पण म्हणजे रावण आहे रावण, तो कसा गिळून टाकतोय का नाही बघत आता.
अय लावा, अरे थांब थांब थांब, अरे ती हऱ्या दिसला का तुला?
ते काय तिथं टपरी व्यायाम करत बसलाय.
टपरी व्यायाम आईला त्याचं बी एक बहानच गेलं या.
हो.
बरं जा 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 तू, बघतो त्याच्याकडे. आईला काय ह्या हऱ्याचं काय बहाणं गेलंय काय. आईला हे हऱ्या आले का? हऱ्या काय करतोय बाकड्याला? अय हऱ्या, हऱ्या आहो आलं का का काय झालं काय झालं? त्याच्या आईला काहीतरी उद्योग सकाळ सकाळ. बस काय करतोय, काय झालं बाकड्याला?
नार्या काय नाही व्यायाम करतोय, तुला सांगतो अशी तब्येत बनवायची का नाही.
आता काय आला का दुपारच्या बारा वाजल्या व्यायाम काय ही टाइम आहे का व्यायामचा?
अरे दुपार बघा ना, सकाळ बघा ना, निम्या रातचं सुद्धा मान उठून मी व्यायाम करतोय ना रे.
अरे पण अचानक तुला एवढी व्यायाम करायची काय वेळ आली बाबा?
काय लका त्या संगीतानं माझं झालं भांडण, कसली तो बायको केली तिला का तोच करू जाणं का नार्या.
का काय झालं काय झालं?
हा अरे खुशाला का अंगाव येऊ येऊ बोलत होती. मी बी तिला काय म्हणलं संगे, बाया माणसाबर नाही आपण म्हणलं भांडणं करत, गडी लाव.
आ, त्याच्या हा तू काय तिच्या कशाला तोंडाला लागतो नासकीच्या?
हा अरे मग झालं काय, ती म्हणली याला पा नाही आपल्या गावातला, याला पा याला पा बरं कुस्ती खेळून दाव म्हणली.
काय झालं? हा याला पाव ते. हा याला पाव बरं कुस्ती
आ म्हणलं लागली painj.
आला पण हर्याला का तुला काय आखलीचा भाग आहे का?
हा
ते गेंड्यावाने रगील माणूस अंगावचा पडला तर बोघाच होईल की तुझा.
हे कशाचा बघा होतोय आणि मी पडून देईन, अंगावर पडून घेईन वय, आणि मीच त्याच्या अंगावर बसणार, उलता पालता उलता पालता करून संपूर्ण टाकणार याला पा मी राहत नाही याला पा.
मग बघ बाबा रे रिस्की काम वाटतंय काय याला पा म्हणजे निवळ गेंड्याच्या काताड्याचा माणूस आहे.
नाही नाही पण तू तू साथ द्यायची बरं का नाऱ्या.
ना नाही मी असणार की तिथं.
मी काय म्हणतोय, माझ्या लई चांगलं ट्यायला लागलं का नाही, दोघांनी धरून निबार मारू तू.
हा हा नाही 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 मी तिथं असणारच आहे की मांदळा कुतवू त्याला.
हा हा थोडं चिडायचं का व्हायना पण कुस्ती जिंकायची.
हा नाही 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 चिडून त्याला असा कुतवू का नाही दोघ जण मिळून, काळजी करू नको.
हा हा मग त्यामुळं ती बॉडी बनवाय काय लागतं रे?
आईला बॉडी बनवायची गोळ्या मिळतात हो मार्केटमध्ये तसल्या.
बटराव नाही का व्हायची?
यार बटरा कुठे बॉडी होती का रे?
नाही व्हायची
हे दुष्काळातलं बटर म्हणजे का काय? हा हा
नाही नाही रे, असं करू हो मी गाहून तिथं दिसन तिथं व्यायाम तर करतोय.
हा हा
अरे ऊस बघा ना, कडवाळ बघा ना, ध्यानात आलं की एम सुरू, पण तेवढ्या बी जमणार नाही.
नाही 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 जमणार.
मोठं मोहर जे आहे ना, मोठी इमारत आहे र, याला पण म्हणजे बारीक आहे का, ती इमारत तर पाडली बी पाहिजेत.
हा हा मग नाही नाही लय मोठा राग गेलाय बाबा. शंभर टक्के.
आपण जिम मध्ये जाऊ, तिथली वजन उचलू, काय फरक पडतोय.
चालतंय चालतंय. जि जिम मध्ये लय साहित्य असतंय.
पण पण तो साथ जर दिली तरच मी जिकन बर का. हा बर चल मग, चल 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 मग.
अरे तुला काय करायचं, मी तिथंच बाजूला असणार आहे ना फडाच्या टायमाला, त्याची निश्चितच करू. लय झालं त्याचं बी आता.
हा काय भोगात पाडू, दहा हजार आल्या दोघाला पाच पाच हजार होत्या.
अरे लय बिहूच नको तू.
जय बालाजी जय बालाजी. ते शाला पाणी घातला ते नारियल चांगला येईल आणि नारियल चांगला आला तरी शाला रोकडा मला कमी. शाला जय बालाजी जय बालाजी. हे नेमका पाणीला पण काय झाला, हे लाईट सारख.
हो सावकार, आता काय राव त्या नारळाला पाणी घालताय? हा देवाचे करणे नारळात पाणी, एवढं जर पाणी घातलं तर ते फुटा फटाफट फुटते ना नारळ.
हे शाला ते आमच्या गडी लोकला सांगितला पाणी दे तर ते बी पाणी देत नाही आणि शाला मी द्यायला लागला तर लगेच लाईट गेला. हे असं करते तू कशाला गडबडीने माझ्या गडाला शाला.
अहो सावकार, तुम्हाला राव काय गांभीर्यच नाही. तुम्हाला माहिती आहे का आपला हरियाणा कुस्तीच्या फाडात उतारला या.
काय झाला, काय बोलते? जय बालाजी जय बालाजी. शाला हरियाणी कुस्तीच्या फडामध्ये उतरलाय.
हो हा
हे शाला मला एक सांग, त्या हऱ्याच्या विरोधमध्ये कुठला पैलवान असते?
कुठला म्हणून काय विचारताय, तो गेंड्यासारखा याला पण आहे वय, त्याच्याबरोबर कुस्ती ठरवली.
जय बालाजी जय बालाजी. शाला ते यल्लापा एकदम हत्तीवाणी गेंड्यावानी असते. ए शाला ये ये आपला ये ना हरियाय ना शुकडा शुकडा असते. शाला बरा झाला हे ना हऱ्याला नाऱ्याला ना चांगला आता हे धडा शिकवायला येईल. मी यलापाच्याच बाजूने उभा राहते आणि शाला आहे ना त्यांना आहे ना मी यलापाच्या बाजूने राहते. बरं झाला.
हो अहो सावकार, त्यासाठी काय करावं लागेल माहिती का? आपल्या हऱ्याला खाया पिया घालून असा तागडा करावा लागेल यल्लापाच्या डबल, तवा यल्लापाला तो चितमुंड करीना.
शाला जय बालाजी जय बालाजी. शाला हे माझ्या रोकडा घेणार आणि त्या हऱ्याला तो खायला घालणार, त्याला चांगला पैलवान करणार.
अहो पण अहो सावकार, पण हऱ्या नाऱ्या तुमची माणसं आहेत ना.
हे माझ्या रोकडा फुकाट आहे का?
आज हऱ्या पडला तर इज्जत कुणाची जाईल?
हे शा शाला इज्जतीचा फालुदा होते माझ्या, पण शाला आतापर्यंत हऱ्या आणि नाऱ्या शाला ते हऱ्या तरी ना खंडीच्या वर्णामध्ये सुसू करते आणि नाऱ्या माझ्या सरला दर्द करते.
तुमचीच जाईल ना. हा
तुमच्या दोघांच्या मला काय घेणे देणं नसते. मी
अहो सावकार, लय नका राव, नुसतं काजू बदाम तरी खरेदी करून द्या राव. त्याला ते जिम मध्ये लावायचं राव, नुसतं काय जिम मध्ये जाऊन जमेल का?
शाला शाला मला काय म्हणायचे, ते काजू बदाम हऱ्याला देणारच आहे, त्याचा तुला थोडा देऊ का?
खाल्लं बी पाहिजेत ना. हा हा माझं राव द्या राव, मी आधीच रगील या, माझं नाही काय खाया प्या, हऱ्याचं बघा ना.
हे कर ना हे कर ना डोळा जाग, मी तुला थोडा काजू बदाम देते आता.
हा हा चालतंय.
कसा वाटला काजू बदाम?
आईला आईला.
कसा वाटला काजू बदाम? शाला शाला मला रोकडा मागते. हे शाला मी ती हऱ्या नाऱ्याच्या बाजूने नसते उभं राहत, शलापाच्या बाजूने उभं राहणार. शाला अरे जिंकणाऱ्या पैलवानावर लोक पैसे लावतात, हरणाऱ्या पैलवानावर लावतात काय? जय बालाजी जय बालाजी.
आईला हे हऱ्या बी कुठं गेलाय? त्याला तब्येत वाढायसाठी मंत्रा दिलाय, पण काय झालंय कोणास ठाऊक त्याचं बी. अरे हो आईला कुठे गेला ह्यो हऱ्या बी? अय हऱ्या, अयो इकडे होय.
अरे मी घरात कुठला लका.
अयो लय कोमात झाडवास येतोय गड्या. बस काम जरा ते संडास लावू दे. बस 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 बस. आईला काय झालं रे हऱ्या? अरे काय झालं?
ए थांबणार दोन मिनिटं थांब. बस तू बस तू बसून घे.
अरे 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 आईला काय काय त्याच्या आईला काय करतोय कोणा संडास दुसतोय का काय रे? ए हऱ्या, लका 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 ये बस. लका पारच गाठला की लका. काय झालं
नाऱ्या काय सांगू लका तुला, तुला का कसला असला डाईट दिलाय लिहून लका नाऱ्या.
का? का रे काय झालं?
मी घरात कमी संडासात जास्त आहे तुझ्या डाईटनी. हा अरे दंडळी बसलो लका नाऱ्या, ती फोटानं खायला लावतोय, शेंगदाणं खायला लावतोय, ती काय लका ती पावन बळ हे काय मी बटराव असणारा माणूस काय खाऊन खाऊन अगदी लका तब्येत वाढायची ती फार गळटूनच गेलो लका तुझ्या ह्या डाएटनी.
म्हणजे काय झालं, जुलाबा बसला काय? अरे हा हा आईला काहीतरी चुकलं बरं का.
हा
तो वेगळ्या पद्धतीने खाल्ला असं ना, असं कसं होईन का? कसली माणसं रगील झाल्यात त्यांनी का.
अरे ह्या वयात नाऱ्या पसनी पडतं का लका? हा अरे लका तू तीन तीन नारळ तर सकाळी नाश्त्यालाच खायला लावतोय कच्च तसलं.
आईला बरं जाऊ दे हर्या.
हा
अरे मग खावं लागतात बाबा तो. अरे लका त्या गेंड्या संग लढत करायची हर्या तुला लका.
अरे करायची पण लका लका माझे बेकारी तुझ्या देखता तीनदा जाऊन आलो.
हा
हा
नाही ना खरं या. अरे पण ती याला पाला का रगील माणूस आहे, तुझा भोगा करीन तब्येत करला का हर्याला का काय हिला का काय आला का का काय?
अरे ह्या डाएटने होतं तेवढं पाच किलो वजन घटलं, अवसान अवसान गेलंय तुला सांगतो.
बरं बरं हर्या, आता हो दुसरी एक आयडिया आणली म्या.
हा हा चांगली चांगली सांग रे, ही असली संडासाची नको लागा.
हा एक नंबर. काय झालंय, तू ते खाल्लं गाईच्या दुधात, पण मला त्या अण्णाने सांगितलंय गाईच्या दुधात नाही खायचं, डायरेक्ट मेंढराचं दूध लागतं त्याला, मेंढराचं.
हा हा बर. ए बघ नाही तुला का काय ते उद्या वाढावचे.
अरे नाही पण ते दुधात नाही करायचं, डायरेक्ट मेंढरालाच प्यायचं निरस दूध.
हा हा डायरेक्ट मेंढरालाच.
हा हा. अरे मेंढराला जर पिलं ना, मेंढराची कसली ती बालिंग असतात अशी रगीलच्या रगील.
हा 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 म्हणजे त्यातलाच प्रकार होईल.
अरे बालिंगा सारखाच होईन.
म्हणजे हे तो डाएट दिलता ती चुकीचाच होता,
नाही ना ते बराबर होता, पण ते तुला पचनी पडाल.
पचनी पडला नाही.
दुसरा फॉर्म्युला, दुसरा फॉर्म्युला.
हा लगा असणाऱ्या तू फॉर्म्युला देत देत जाचीन, बॉडी व्हायची सोडून ती सांडाची टाकीच भरण.
हा नाही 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 अरे ही नॅचरल आहे.
हा
मेंढरू कुठं जाऊ दे काय बी खातोय, आयुर्वेदिक असतो. अरे झटक्यास तुझी तब्येत होईन.
नाही पिन ना मी मेंढरावानी, काय फरक पडतो मेंढराला पिन.
हा हा कसलं बालिंग झाल्यात, कसले टक्कर देतात.
हा
आणि ह्या ह्या गेंड्याला टक्कर द्यायची असली ना तर तुला मेंढराचं दूध प्यावं लागल.
हा नाही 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 मला बालिंगाच व्हावं लागन.
हा हा एका हा ना ना आता राहू दे, गाळाटलाय तू.
अय असा डुसणी तर याला पाडतो असा जातो का नाही. हा हा
आता काय कर, चल माझ्याबरोबर गावात मेंढरा आले तर डायरेक्ट एक मेंढरू धरून त्याला निरसच दूध आणायचं.
बर चार पाच मेंढराला पाच पितो ना मी.
हा चल चल.
चल.
आईला त्याच्याशिवाय तब्येत व्हायची ना.
अरे बाबा सावकाराच्या मळ्यात मेंढर बसवल्या सावकाराने.
अरे हे काय घेतो दिसत.
हा हे काय, चल की, हे बघ हे बघ आलं का, चल चल चल. हो इथंच मेंढर इथं. हे बघ, ए अरे इकडे ये. थांब, त्या मालकाला इचरावं लागन बाबा.
नाही ना, मी सुरुवातच करतो, तो विचारता वर.
अरे थांब की, हानत्यान कितीला का मी विचारतो मालकाला.
हा
तू हा तो ओ पाहुण, ए इकडे
चालतंय, विचार.
बोला की.
इकडे या की. अहो काय झालंय ना, आमच्या गाड्याला तुमच्या मेंढीला पाजायचं आहे.
हा, अहो असं कुठं असतं गाड्याला मेंढीला पाचशे दी होय.
अहो तो बालिंगा कसा पितो मेंढीला?
हा पितो की.
अहो, काय झालंय पाहुणं, ह्याची का नाही कुस्ती लावली, पहिलवान आहे,
अहो, बघा काय
हा
तुम्हाला वाटत नसला तरी पहिलवान आहे ती.
कुठलं हा
काय झालंय, गेंड्या बरोबर त्याची कुस्ती लावली या, आणि आम्हाला कळलंय की मेंढीला पिलं का नाही ह्याच्यासारखं होतंय बाले.
होय होय,
मी पितो
हा
म्हणजे गडी पालवान करायचं आहे का?
आपलं जातो.
हा गडी
हा लय
हा
पहिलवान.
मोठा करू का
हा हा
हा बरोबर.
सुरुवात
हा अ, दहा पाहुणे.
पाहुणं जरा मेंढी.
तो मो- सल्ला देतोय म्हणजे काय वाईट नाही.
हा अरे घ्या, ए दमाने पिरे.
अरे काय आता संपून टाक.
हा
ए आरती का मेंढराला दूध पित आहे काय रे?
दे प्याला का? हा, आता पहिलवान झाला गाड्या. अरे वा, आता तू रगीलच झाला आता. अयो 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 लका, ए हर्या, अरे काय करतो? अयो अयो हर्या, लका काय करतोय लका मला तू? अरे लका नाही नाही, एक नंबर एक नंबर.
त्यात काय ताकद आहे ना रे.
ए पहिलवान, ए चल, आईला आता हात रगील झालाय.
चल कुठं आहे मला. याला
अय अरे
ए, का रे कातड्या?
अरे काय काळ वेळ काय दिसत तुला कळतं का?
का रे?
हा अंधार पडलाय ना, व्यायाम करतोय
अरे पाच टाइम व्यायाम करतोय, तुला अजून काय माहित आहे का नाही?
अरे आणि खातो काय पितो काय
मी काय खात नाही, मी डायरेक्ट आपलं बकरी नाहीत का, डायरेक्ट बकऱ्यांना जाऊन पितो या.
मग? हा हा अयो
अरे याला पाशी झुंज आहे माझी, येडा झाला का काय?
होय, ते बरं घेऊन जावी ते म्हणजे मी मला एवढी तयारी करतोय.
हो त्याच्यामुळं व्यायाम आहे. आणि तू कस काय एवढा उशिरा माझ्याकडे आला?
आलो सर फिरत फिरत जातो.
चल निघ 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 निघ, व्यायामाच्या टायमिंगला नाही तू मार खाशील, निघ.
अरे दूध पितोय होय, आता मी बी दूध पिऊन पैलवान होणार आहे. ओ ऐका ना, मला एका मेंढराचं दूध प्यायचे,
हा बोला की. कशासाठी?
पैलवान व्हायचे.
पहिलवान व्हायचं होय.
हा
बरं बरं, प्या प्या, एकाच मिनिट आमच्या बी कोकऱ्याला ठेवा.
हो चालते.
हा
आयला ह्यातली कोणती पिऊ? हा हिला दूध जास्त आहे, हिला धरतो.
अगं थांबे थांबे, अगं थांबा, आम्हाला दूध पिऊ द्या. ए अरे खरंच जर दूध लागलं, लय खराब लागलं.
सगळं आखून घे पद्धतशीर.
चांगलं घे बरं का, एक नंबर व्हायला पाहिजे.
चला चला चला.
हरियाची आणि यल्लप्पाची कुस्ती.
पंचक्रोशीतल्या जेवढ्या गावात कुस्तीचा आखाडे भरतो तिथं
हा
हा एक नंबर.
रिंगाणा आखायला गोट्याला.
ऐका हो ऐका, आज या दंगलीमध्ये हऱ्या विरुद्ध यल्लप्पा जंगी कुस्त्यांचा निकाली फळ होणार आहे. अरे वाजव हो वाजव, फिर ओ फिरकी ए, याला वाजव हे, हे बस. या ठिकाणी बघूयात आता आमचा हऱ्या जिंकतोय का यल्लप्पा जिंकतोय. संगे कुठे गेला तुझा यल्लप्पा?
आ, येईल की तो काय बेहणाराचा पोटचा आहे वय.
कस आ भेणार होता नाही, सकाळीच हऱ्याला पाच मेंढ्यांना पाजून आणलाय.
मेंढ्यांना मेंढ्यांना अहो तुमचा हऱ्या मेंढ्याला तर पितो, आमचा याला पाहिलं म्हशीला पितो, म्हशीला.
हो मेंढ्यांना. बघू मग म्हैस जिंकती का मेंढी जिंकते.
हा बघू बघू.
ओ हरे आला वाज, ओ हरे आला रे.
ए अरे नारे काय करतोय? ए अरे उचलू नको. ए अरे राम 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 ए राम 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 राम. अरे सोडतो तो. अरे मुंडी उकतला का नाऱ्या? ए अरे खाली सोड की. ए राम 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 राम. ए अरे अरे पडलो पडलो पडलो. अरे ते
ए अरे उठ की का, उठ उठ उठ.
नाही बाबा मी जातो.
ए अरे थांब, अरे थांब की.
नाही नाही मला मला नाही खेचणार नको.
ए अरे थांब. अरे अरे हर्या लका एवढी आपण तयारी केली आणि तू पळून जातोय मैदान सोडून.
लका लका आले आले एवढं घाबरावत्यात वय लका नारे.
अरे घाबरला ना. ए चल वाजव, हा पहिला ना फिरतोय.
अयो
ए चप्पल घाल हर्या, नाही चप्पल राहू दे.
बरं हाय का जोड?
सर चला, आजच्या दंगलीतला पैलवान आमचा हर्या. ए हर्या हात वर कर.
अरे नारे अरे ते याला पा कुठे हो काय आता शेर
हा अरे याला काढ काढ कपडे काढ. ए धरके गोट्या धरकी ही.
कुठे याला पाय कुठे आहे तुझा ते शाळा
आ, येतोय ना याला
ए जोर काढ जोर काढ.
पाटणं
अरे वाजव की, काढ काढ काढ.
गाडी पडलो.
हा
संगे मी काय काडी पाहिलं होय तुला बघायची का माझी दाखल? हे जतायला
ए नका हर्या नका.
पाडलं हलगीवाला,
उठ उठ उठ.
काडी पाहिलवान काय म्हणतो बोल
ए धर
दिली रे
धर धर इथे इकडे.
आगे बोलव की आधी का दाखव म्हणे कुठं आलंय बसलंय लपून कुठं तर.
आ, येतोय ना. हो काय आला आला आमचा याला.
दाजी, हलगीवालाच
हा ए अरे गप, ए थांब लका हर्या, तुझ्या नादात त्या हलगीवाल्याचा काटा काढला की का तू? ए धर काटाड्या मध्येच येत.
अरे याला पण येतोय का नाही का तर जाहीर करून टाका नाही तर.
हे बघा आता दोन मिनिटाचा अवधी दिला जाईल. जर याला पा नाही आला तर आमच्या हर्या
आमचा पैलवान विजय घोषित केला जाईल.
चल वाजव.
अरे कधी येणार रे?
ओ यल्लप्पा, अहो, या
ए नाऱ्या याला पाहिलं का?
ला हर्या आला का लय दम थापतच आलाय गाड्या.
ए, जाऊ का?
ए अरे ए, अरे
आम्ही घेऊन आलो.
ए अरे
तिला प्यायला का तो हर्या?
आयला अवघडच झाले गाड्या आता. आला गाड्या आला.
अयो
ए अरे अरे घाबरू नको लका, घाबरू नको, मी आहे ना.
अरे कसलंय?
अरे गप
या लाल मातीला स्मरू नका.
घाबरू नको हर्या, जीत आपलीच या.
अरे नार्या तूच जातो का?
हा अरे पण तुझी त्याची ठरली ना, असं असतं वय तवा.
तूच जातो का?
ए बंद कर. चला या ठिकाणी यल्लप्पा आणि हर्या यांच्या जंगी कुस्त्याचा मैदान या ठिकाणी होतंय. जो जीता वही सिकंदर.
वै
थांबा, दोघांना बी माती देतो, धरा द्या एकमेकाला माती.
या लाल मातीला हऱ्या आणि यल्लप्पाची सुंदर अशी कुस्ती चालू होते मैदानाच्या आतमध्ये.
हा अरे चांगला डाव टाका, असा मुंडीच्या काटावर टाक ना, आसमानच दाखव पहिल्या डावात. आणि या ठिकाणी कुस्ती सुरू झालेली. चला हर्या, अरे अरे अयो अयो हर्या, ए उठ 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 हर्या, ए थांब, घाबरू नको, जीत आपलीच आहे.
आला लय मारतोय का?
हार के बाद ही जीत होती है.
ए, देत नाही यल्लप्पा, द्या ठेवून टोला त्याला.
ए गप संगे, अगं काय एका डावात होत का, अजून लय डाव येत. अरे घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी.
आ, असंच पाहिजे यल्लप्पा, अजून पाडा त्याला.
अरे यार घाबरू नको, हार कर जीतने वाले को बाजीगर कहते हैं.
अरे कशात आलंय का बाजीगरला का?
हा
चार मेंढर पिल तू सगळे जिरलं एका टोल्यातच का?
हा मग असं करायचं का, आणि दोन चार मिनिट पाजाय नेऊ का तुला?
हा अरे कुठं आता पाजून जमत वयला का ते?
अरे थांबन ना, याला पाला सांगतो मी.
ना ना याला पाला दहा पाच रुपये देऊन काय ते मॅनेज कर की झाला तर.
अरे का असं कुठं असतं वयला का, ती करीन मी, पण अजून एक दोन डाव खेळ की तू.
हा
कोण जिंकेल रे, तुला काय वाटते?
मला तर वाटतं याला पाच जिंकल.
कस काय?
त्याच्या अंगात बा- बारा बैलाचं बळ आहे.
अरे मग हरी तरी काय सोपा आहे का? हरीच्या अंगात बारा माकडाचा खेळ आहे.
तसं बी आहे बरोबर बरं का तू, पण बघू मैदानातच आता.
अशा तऱ्हेने पहिला राऊंड झालेला आहे आणि पहिल्या राऊंड मध्ये आमच्या हऱ्याला थोडीशी हरपत करावी लागली, पण असू द्या, आमचा दुसऱ्या राऊंड मध्ये विजय आमचाच असणार आहे.
हा नाही झालं बरं का थोडं. ए आणि सांगे तुला सांगतो, गोमीला बावन्न पाय असतात आणि एक पाय मोडला म्हणजे काय गोम लंगडी होत नाही.
हा बर.
आता बघ तुझा याला पा उलटा पालता नाही करून टाक.
अरे लंगडी होत नाही तुला, आता अपंगच करायला होती याला पण.
हा
याला पा.
आलंय माझा पाय फिसकाटला म्हणून नाही याला पा.
होय ओ बर बर बर, सगळ्याला माहिती काय फेस घातलाय का काय झालं.
अशा तऱ्हेने दुसऱ्या राऊंड मध्ये आपण
याला पा द्या अजून एक आता टोला.
अरे खंबीर रे, चला.
हा
लय अशा तऱ्हेने दुसऱ्या राऊंडची सुरुवात झालेली आहे.
मी काय म्हणतोय, असं पळत पळत जाऊन दुसरी हाणू का रे?
हा
काय तुरी आडा आहे का?
तो बालिंगा शॉट लाव ना, बालिंगा शॉट.
बालिंगा शॉट.
चलो होते. अशा तऱ्हेने दुसऱ्या राऊंडला सुरुवात झालेली आहे.
याला पा घाबरू नका. हा. अब क्या हुआ हरे भाऊ?
आपके करीब जो आना था.
हा?
अयो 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 पडलो. ए त्याच्या आईला. ए नार्या, ए अरे नार्याला का वाचव की. ए अरे बघ की, अयो हँड काढलो रे. अयो I I I I I I.
थोडा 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 टाइम देण्यात येत आहे दोन्ही पैलवानांना. जरा आराम घ्या, बसा तिकडे बसा.
बसा जरा आराम घ्या.
अरे या, अरे डाव टाक ना का, हा, बस जरा आराम घे.
बसून घेऊ का?
याला पा असं जर जमते जोमाने खेळला तर आपली जीत पक्की आहे.
काळजी करू नको, जीत आपलीच असणार आहे.
घाम फुटला घाम तुमच्या हऱ्याला.
ए घाम बिम काय नाही, बघ आता पुढच्या डावात काय होतंय.
ए, लका कशाची जीत असणार आहे? अवसान अवसान गेलं का त्याच्या बरोबर मी जातो घरी.
आला का मग? ए, अरे मैदान सोडून जातात का असं कुठं का?
ए!
अरे थांब जरा, मी सांगतो तसा डाव हाण.
अरे तुमचा
ओके
हा, चला. अरे भिऊ नको, काळजी करू नको, मी आहे तुझ्या.
सांगितल्याप्रमाणे.
हा तसा डाव कर. अशा तऱ्हेने तिसरा राऊंड सुरू झालेला आहे.
अरे शांत बसा की, अरे गप्पा की. असे हे ऐकायचे नाही, त्यांना ढकलायला थांबायला लागलं.